कसं काय मस्त असं पाणी. हे बघा. इकडल्या बाजूला पण आहे ह्यांच्याकडल्या आणि इकडं पण आहे. हा का. लय म्हणजे लय भारी वातावरण झालंय. असं मधोमध रोड आहे आणि असं कडेनी नदी, दोन्ही दोन्ही बाजूनी पाणी आहे. इथंच आहे. असं पाणी पार पुलाला पाणी खेटायला आलंय, वरच आहे असं. खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. रोड रोड असा आहे आणि असं पाणी. फायनली आम्ही चाललो मामाच्या गावाला. आमच्या तिथं पण असंच पाणी आहे, घराच्या पाठीमागच आहे तिथं थोडस जवळ. कसं ढग कसा व्हिडिओ इंस्टाग्रामवर वगैरे किती छान दिला असं दिसतंय मोबाईलमध्ये सुद्धा. वर ढग आणि इकडं इकडं पाणी, मध्ये रोड. असं चालत वगैरे आले हो का. फोटोशूट पण करतात माणसं दुसरी पाण्यामुळे. मच्छी मार्केट असल्यासारखं पाणी, त्याच्यामुळं खूप भारी वाटते, खूप म्हणजे खूप. कसं वाटतंय? भारी वाटतंय का? छान वातावरण, गार मस्त वारा, नदी, सीन एकदम भारी. चला असं ते चाललंय. घरनं निघताना व्हिडिओ काढून टाकलाय. आता इथं म्हणलं बिगवनच्या पुढे आलोय आम्ही, डिक्सलच्या पुलाच्या पुढे आलोय. आता थोडा वेळ जेवू येईल, जेवून नंतर शेलगाव चौक, मग वांगी, मग घर, मग गाव, असं चालू थोडं थोडं येईलच, तुम्हाला दिसेलच. आणि आता आपले चांगले 2-3 दिवस, जास्त दिवस म्हणा, तुम्हाला वांगीचे व्हिडिओ भेटतील बघायला. त्याच्यामुळे बघत राहा आमचं काय चाललंय, गौराया कशा बसवल्यात, कसं चाललंय मस्त असं. कपडे वगैरे धुतात बायका इथं नदीत. असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. अजून आहे तुम्हाला केळीच्या बागा, अजून काय असलं दुसरं ऊस, केळीच्या बागा, कांदे हे भरपूर असतात आमच्या इकडे, ते पण तुम्हाला दाखवलं जाईल. फायनली आम्ही आमच्या गावाला पोहोचलो आणि नदी बघितली का तुम्ही? रोडच्या किती जवळ आहे. रोडच्या इतक्या जवळ आहे म्हणल्यावर घरापासून तर किती जवळ असेल तुम्हाला कळेलच. खूप म्हणजे खूप. रोड हो का असा आहे, थोडा खराब आहे, थोडा म्हणण्यापेक्षा जास्त हो का नदी हो का किती जवळ आहे. तुम्हाला मी आज जवळून नदी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, ही आमचं गाव आणि ही आमच्या घरामागची नदी, घरामागच एक खेटून. बघा कसं वाटतंय सांगा कमेंट करून. कटकटमध्ये सगळा नदीचा व्हिडिओ काढलाय. आपण जी बघितली होती ना मगाशी, ती भिगवणची नदी होती आणि आता जी बघतोय ना ती ही आमच्या गावची नदी. हो का, किती जवळ आहे हो का. छान वारं सुटलंय, मस्त अशी नदी. कशी वाटते नदी? खूप आनंद झालाय हो का. ही जी सगळे पांढरं दिसते ना, ही सगळी नदी आहे. पुढच्या कॅमेराने म्हणून तर काढा म्हणलं, म्हणजे तुम्हाला ओळखू येईल. नदी छान अशी नदी, छान असं पाणी, मस्त गाव हो, हिरवगार गावाकडे असतं सारखं काय. आणि फायनली आमचं घर जवळ आलंय, त्याच्यामुळे आता कट करते, नंतर तुम्हाला दाखवते, घरी पोचलेलं पण दाखवते. असंच कट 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 मध्ये मस्त मोठा व्हिडिओ छान असं तुम्हाला येईन बघण्यासाठी. मस्त व्हिडिओ बघा, कसा वाटतोय सांगा, कमेंट करा. बाबू नको, घर आलंय आजीचं का. चला फायनली आम्ही घरी पोचलो. घर आमच्या मम्मीचं घर असं आहे. कसं बाहेर डेकोरेटेड केलंय, गणपती बसवल्यासारखं मस्त असं. शुभ्राचं बघा काय चाललंय आता, काय खरं नाही, एक सुद्धा भांडण नाही वाटतं राहत आज. तुम्हाला लक्ष्मी दाखवलं नाही अगोदर हो का, सगळं दाखव तुम्हाला मस्त पैकी. नको काय म्हणू, राहू दे खेळ. कसं वाटतंय ही?
कीजिए। अब मुझे फ्रिज से कुछ ठंडा निकाल के खाना है तो मुझे दोबारा सोचना।
काय काय मांडलंय काय काय नाही सगळं तुम्ही बघून घ्या. आणि भरपूर जणांच्यात गौराय असतील, कारण की बऱ्याच जणांनी ऑर्डर टाकून माझ्याकडून. हे बघा कसं वाटतंय, शंकरपाळी, चिवडा, रव्याचे लाडू कसे केले हो का. कसं वाटतंय तुम्हाला सांगा कमेंट करून. मस्त असं. आणि ह्या गौरया अशा आहेत. आणि ह्यांच्या हातात तुम्ही म्हणता टिपऱ्या दिल्या त्या, पण टिपऱ्या फिरत्या ना अशा छान, तुम्हाला फिरताना पण आपण दाखवूया. हे असं डेकोरेशन आहे मस्तपैकी. हा का, हा चला आता फिरवा त्याला, टिपऱ्या खेळवा असं म्हणायचं, फिरवा म्हणजे. फेटे वगैरे छानपैकी घातलेत, मस्त वाटतात. आणि हा फेटा आहे ना तो साडीला मॅचिंग झालाय, आणि हा फेटा आहे ना ह्या साडीच्या लेसला मॅचिंग झालाय हो का. मॅचिंग फेट झालेत मस्त. अशा टिपऱ्या खेळत ते. कसं वाटलं? हे आमच्या पप्पाचं डोकं <laughs> त्यांनी ही केलं या, बनवले छान असं. परत गणपती बाप्पा आपला राहिला इथं. गणपती बाप्पा बघा कसा मस्तपैकी गणपती बाप्पा, डेकोरेटेड झाड, फुलं, छत असलं भारी भारी भारी. तरी अजून मकाची कणसं आणून मांडायचे राहिल्यात, मी आताच आले ना त्याच्यामुळं. ही सगळी तयारी मम्मीनी आणि पप्पानी केली होय. <laughs> पप्पानी ती चाक बसवून दिल्या ते. ती कशावर बनवलंय? टायर ना रिमानी सायकलच्या रिमा इथं त्याने बसवले. हा हा दाखवलं. हा चहा द्यायचा का दी? तर तुम्ही म्हणता तसं काय विचारताय, तर स्प्राईट पिलोय आल्या आल्या, गरम होत होतं म्हणून म्हणून मग आता परत ना चहा. छान बघ कसं वाटतंय तुम्हाला. गौराय कशा वाटतात मला कमेंटमध्ये सांगा. इकडं जावय बापूला दिला चहा, इकडं शुभ्रा बाळ खाते बसून खाली शेव. शुभ्रा इकडं बघ. आणि हो आमचा दादा, तू काय केलं र? <laughs> ही काय म्हणते? तर त्यांनी पण कसं मांडणं हिकडनं साड्या सगळ्या नेसून सगळं मेकअप वगैरे करून संध्याकाळी ठेवा, म्हणजे ज्या दिवशी येतात त्या दिवशी केलं. आणि सकाळने हे सगळे पदार्थ वगैरे मांडून मस्तपैकी मांडले. अशा पद्धतीने छोट्याशा छान छान अशा गौराया मस्तपैकी आपल्या. बघा, कर बंद कर, समोर तोंड आली की बंद करायचं. अशा प्रकारे मस्त अशा गौराया झाल्या. बघा कशा वाटतात कमेंट करून सांगा. आणि बाय सगळ्यांना. आता आमच्या परिचयात पण बसवल्यात आहे ना परी, परिचयातल्या पण आपण दाखवूया सगळ्या. इथं परिचयात आणि मम्मीच्यात, आमच्या दोघींच्यात असतात गौराया.